बळीराम साठे यांना राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदावरून हटवून त्यांच्या जागी मोहिते पाटील समर्थक जिल्हा परिषदेचे माजी सदस्य वसंतराव देशमुख यांची वर्णी लावण्यात आले. बळीराम साठे यांना विचारात न घेता त्यांना पदावरून हटवण्यात आले. त्यामुळे साठे यांच्यासह समर्थकांकडून नाराजी व्यक्त करण्यात येते. उत्तर सोलापूर तालुक्यातील वडाळा येथे आज दिनांक पंधरा जून रोजी बळीराम साठे यांच्या उपस्थितीत समर्थकांची बैठक झाली. त्या बैठकीस काका साठे यांनी राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्ष सोडावा, त्यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत किंवा शिंदेसेना यापैकी कोणत्याही पक्षात जाण्याचा निर्णय घ्यावा, आम्ही तुम तुमच्यासोबत आहोत अशा भूमिका मांडले. खुद्द काका साठे यांनी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यावरती सडकून टीका केली. विधानसभा निवडणुकीत मोहोळ मतदारसंघातून सिद्दीक कदम हिची उमेदवारी रद्द करून राजू खरे यांना एबी फॉर्म दिल्याचं मोहिते पाटलांना राग होता, असंही साठे यांनी सांगितले. त्यावेळी प्रदेशाध्यक्ष JayantPatil, धैर्यशील मोहिते पाटील यांच्यात बेबनाव झाला. तेव्हापासून साठे यांना पदावरून हटवण्याबाबत प्रयत्न सुरू होते. दरम्यान खासदार मोहिते पाटील आणि JayantPatil यांच्याबाबत आपण ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याकडे तक्रार करणार आहे, मला सांगितलं असतं तर मी आनंदानं पदावरून दूर झालो असतो, असंही बळीराम साठे यांनी सांगितले. साठे समर्थकांच्या बैठकीनंतर त्या ठिकाणी आमदार राजू खरे दाखल झालेत. खरे हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून निवडून आले असले तरी ते पक्षापेक्षा शिंदे सेनेच्या नेत्यांसोबत जास्त वावरत असल्याचं दिसून येत आहे. राजू खरे, काका साठे आणि मोजक्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत अर्धा तास चर्चा झाली. त्यातील चर्चेचा तपशील हा मिळू शकला नाही, पण जिथे काका तिथे मी आणि मी तिथे काका अशी प्रतिक्रिया आमदार राजू खरे यांनी या बैठकीनंतर दिली. समर्थकांच्या भेटीनंतर उपमुख्यमंत्री eknathshinde यांचं नेतृत्व मानणारे आमदार राजू खरे यांनी बळीराम काका साठे यांची भेट घेतली. त्यानंतर शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल बापू शिंदे, माजी मंत्री सिद्धराम म्हेत्रे, सोलापूर लोकसभेचे संपर्क प्रमुख महेश साठे यांनी वडाळ्यात जाऊन साठे यांची भेट घेतली. त्यांना ShivSena प्रवेशाचं निमंत्रण देण्यात आले. आता काका साठे कोणता निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.